नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार मंगळवार आठ जुलै दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत धुळे गाय बाजारामध्ये. या ठिकाणी बऱ्याच गाई विक्रीसाठी आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण गायींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण गाई आज?
नमस्कार दादा. आपण आणले दोन गाई आणले.
दोन गाई आणलेले आहेत.
हा, मात्र चांगले आहेत.
सध्या बाजार कसे आहेत मग आता? बाजार चांगले आहेत. आपण जनेलची गाभांची काय गॅरंटी देतात शेतकरी बांधवांना?
जनेलची आता चिकावर राहिली तर आपण चिकाची गॅरंटी दुधा.
बरोबर
आता आठ दिवसाची कधी जनेल राहिली तर मग दुधाची गॅरंटी दुधाची.
बरोबर तर
असं गाभ गाभण राहिली तर मायांग सडची फुल गॅरंटी देऊ गायची.
बरोबर. आपली खरेदी कुठली असते मग?
आपली खरेदी काष्टीची, लोणी काष्टी चांगले ना बाजार.
काष्टीची खरेदी असते. सध्या बाजार कसे भरतात मग आपले आता? बाजार चांगले आहेत, घ्यायला चांगले आहेत आता सध्या. तर काय किंमत आहे शेतकरी बांधवांसाठी एक नंबरची काय?
एक नंबरची सांगायची पासष्ट हजार होऊन जाईल
पासष्ट हजार रुपये किंमत आहे शेतकरी बांधवांनो, पाहू शकता. आणि जर जोडा घेतला आता पूर्ण, हे पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, रिजनेबल किमती मित्रांनो. मायांग सारायची या ठिकाणी बोली करणार आहेत. बाजारा मंगळवारी असतो आणि यांची घरी पण दावा नसते. शेतकरी बांधव जर घरी पण गेले तरी तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या आणि दुधाच्या काही जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. तर जोडा घेतला तर काय सांगितलं आपण?
सांगायला एकतीसशे होऊन जाईल सर्व.
एक लाख एक लाख तीस हजार रुपये व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
एक लाख तीस हजार.
बरोबर. किती म्हणताय दोघे येत आहे?
एक जणलेली गाभण, दोघं चार चार दात वासरे बरं का.
चार चार दात आहे आता हे. तर शेतकरी बांधवांना पाहू शकता आपण, जर जोडा घ्यायचा असेल तर तुम्हाला पुरवडेल. आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असतो. यांची घरी पण प्रॉपर दावा नसते. व्यवहार चांगला आहे.
आपल्या घरी पण असता काही
काय दुधाला कसे असेल दोघा टाइमला?
दोघं त्याला तरी पण एकोणीस वीस लिटर झाला.
एकोणीस वीस आरामात देणार आहे. आणि बाजूची
बाजूची झाला सतरा अठरा.
सतरा अठरा देणार आहे बी. बरोबर. किती दिवस घेणार आहे?
ही जणाला तिसरा दिवस आहे आज.
तिसरा दिवस आहे जणायला. आणि ही बाजूची किती दिवस घेणार आहे?
बाजूची गाभण आहे अजून आठ एक दिवस, आठ दिवस गेले.
आठ दिवस घेणार आहे. तर शेतकरी बांधवांनी यांनी आता दोन गाई विक्रीसाठी आणलेले आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना धुळे मार्केटमध्ये जर खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट नंबर दिलेला असतो. रिजनेबल किमती मित्रांनो मायंक साड्याची या ठिकाणी आपल्याला बोली करणार आहेत. शेतकरी बांधवांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर आपलं नाव नंबर सांगा दादा.
आपलं अर्जुन रोहिदास चव्हाण, बोरवीर गावाचं नाव. आपला कॉन्टॅक्ट नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस सत्याऐंशी चाळीस हा नंबर आहे.
बरोबर.
गाई लागल्या तर कॉल करा. गाई घरी धावा ना हा चोवीस एकदम काही विषय नाही.
आपली घरी पण दावा नसतं, कधी पण आले चोवीस घंटे आपल्याला त्या ठिकाणी. बरोबर, खात्रीशीर काही खरेदी करून देणार. बरोबर. तर पाहू शकता शेतकरी बांधवांना, दोन दोघे गायींची आपल्याला किमती सांगितल्यात. व्हिडिओच्या माध्यमातून व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. आणि यांची घरी पण बोरवीरमध्ये दावा नसते, कधी पण आले तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या गाई पाहायला भेटेल. शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार विक्की भाऊ. आपण तीन गाई आणले आहेत, सहा होत्या, तीन घरी विकल्या.
तीन गाई आणलेल्या आहेत. बरं बरोबर. म्हणजे टोटल आपल्याकडे सहा होत्या, तीन घरी दिले आहेत, आता तीन बाजारामध्ये आणलेले आहेत आपण.
हा, सहा होत्या, तीन घरी दिल्या, तीन बाजार.
सध्या बाजार कसे मग आपल्याला?
बाजार व्यवस्थित आहे आता.
बाजार चांगले आहेत.
हा, बाजार चांगले आहे.
घ्यायला कसे आहेत? म्हणजे तेजीमध्ये का मंदीमध्ये सध्या आता? सध्या तेजीमध्ये आता.
तेजीमध्ये जास्त म्हणजे हा तेजीमध्ये.
काय किमती वगैरे काय आता सध्या
किमतीमध्ये काय गाय बघून किंमत आहे.
गाय पाहून?
साधारण सात आठ लिटरची गाय घेतली तर पन्नास पंचावन्न पर्यंत भेटून जाते.
हो, पन्नास पंचावन्न पर्यंत भेटेल. तर आपली खरेदी
हा, नऊ दहा लिटरवाले गाय गेली. खरेदी आपली लोणी, घोडेगाव, काष्टीकडला माल आहे.
हो, बाकी खेड्यापाड्याची बी असते, शेतकऱ्यांची खरेदी असते.
हा हा, बाकी शेतकरीचा माल आहे.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना आज त्यांनी तीन गाय विक्रीसाठी आणलेली आहेत बाजारामध्ये, पाहू शकता आपण. आज त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण गायींच्या किमती.
ही ही चार दात, ही सहा दात राहिली.
बरोबर
वरची दिवस बाकी एवढा हप्ता घेईल गाय.
हप्ता घेणार एक, बरोबर.
हा, हप्ता घेईल.
किती अंदाज आहे? या बरं पुढे या.
ही दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा.
दुसऱ्या वेताला येत आहे मित्रांनो, दुसऱ्या वेताला आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. सहा सात दिवस घेणार आहेत. क्वालिटी वगैरे चांगली आहेत, व्यवहारामध्ये बी कमी जास्त करणार आहेत. काय शेतकरी बांधवांसाठी ऑफर काय मग?
हिची शेतकऱ्यांसाठी आपली किंमत पासष्ट हजार रुपये.
बरोबर,
व्यवहारात आले पाच दहा हजाराचा मान सन्मान करू आपण.
मान सन्मान होणार आहेत. काही बाजारामध्ये मागणी वगैरे केली कोणी?
हा, काही मागणी करतात हिला पन्नास बावनची मागणी,
कितीपर्यंत? पन्नास बावन्न पर्यंत बाजारामध्ये मागणी झालेली मित्रांनो. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत.
कमी जास्त करणार.
तर काय असेल जनल्यानंतर दुधाची कॅपॅसिटीची वाली?
तरी मिनिमम चढल्यानंतर गायने दोघं टायमाला सतरा अठरा लिटर दूध द्यायला पाहिजे मिनिमम.
सतरा अठरा द्यायला पाहिजे, दोघाटा पिळून द्यायला पाहिजे, बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता आपण, क्वालिटी वगैरे चांगली आणि रिजनेबल किमती मित्रांनो, आपल्याला एकदम म्हणजे सोयीस्कर पुरवतील एकदम, जसं हाय किमती पण आहेत,
गॅरंटी राहील, अंगा सडाची फुल गॅरंटी राहील.
फुल गॅरंटी असणार आहे तुझ्या, बरोबर.
दुधाचं बाकी खात्रीवर आहे आपण काय.
दाताला किती सांगितले आपण हे?
चार दाते सहा दातू राहील.
बरोबर, चार दाते सहा दाते होत आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. ही ही बाजूची
एक आपण आहे, तिची वरती दिवस बाकी, एवढा हप्ता घेईल ती जणायला.
एक हप्ता घेणार ही पण, बरोबर.
हा,
आणि किती अंदाज आहे?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्या वेताला आहे. तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला एक एक गाय मी सोडून दावतो, व्यवस्थित दाखवणार प्रयत्न करणार आहे. फक्त तुम्ही खरेदी करताना या ठिकाणी यायचं लागेल आणि त्या त्यांची घरी पण दावा नसते मित्रांनो. बाजार मंगळवारी मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या काही भेटेल. तर काय ऑफर यांची?
हिची ऑफर सांगायला एकाहत्तर हजार रुपये, व्यवहारात कमी जास्त करू.
एकाहत्तर आहे. काही मागणी वगैरे?
मागणी तिला होऊ राहिली पन्नास पंचावन्न पर्यंत मागणी
पन्नास पंचावन्न पर्यंत मागणी आलेली. आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर शेतकरी आला तर काय देणार आपण मग?
आले साठ हजार रुपये देऊन टाकू, करून टाकू.
साठ पर्यंत द्यायची आपली, बरोबर बरोबर.
पाच दहा हजार रुपये कमी तरी काय.
तर शेतकरी किती अंदाज आहे?
तिसऱ्यांदा आहे, तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. दाताला आहे. काय दुधाला असेल ती दोघा टाइमला अंदाज?
तरी दोघं टायमाला वीस लिटर दूध काढायला पाहिजे.
वीस एक दिल शंभर टक्के, अठरा वीस देणार आहे.
हा, अठरा वीस लिटर दूध द्यायला पाहिजे.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी चांगली आहे. वीस सांगणार आहे तर अठरा पर्यंत दिल ते शंभर टक्के आपल्याला. तीन गाय आणलेले तुम्हाला तिघे गायांच्या या ठिकाणी किमती वगैरे व्यवस्थित दाखवल्या मित्रांनो, पाहू शकता आपण. चांगल्या क्वालिटीच्या गाई आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये आपल्याला या ठिकाणी गाय आलेल्या.
पूर्ण गॅरंटी देऊ, अंगा सडाची बोली देऊ, काही टेन्शन नाही काही.
बरोबर, घरी पण दावण आहे आपल्याली.
आपल्या घरी पण काही राहतात. हा,
शेतकरी बांधव कधी पण आले तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या आणि दुधाच्या गाई जर खरेदी करायची असेल तर येऊ शकतात आपण.
ती गाडीत गाडीत आहे.
गाडीमध्ये एक आहे का किंवा गाडीमध्ये एक आहे मित्रांनो समोर एक, बरोबर.
नाही नाही,
दिली गेली कधी आणली का आता?
आणू का मग सोडून? नाही, आणली तिला आता.
तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव करण चव्हाण, मोबाईल नंबर नव्याण्णव साठ चौदा एक्क्याऐंशी एक्कावन्न.
बरोबर,
जर गाई लागल्या तर आपल्याशी संपर्क करा, खात्रीशीर गॅरंटीशीर.
आपला पत्ता बी सांगून द्या.
गाव बोरवीर, तालुका जिल्हा धुळे.
बरोबर, कधी पण आला शेतकरी तर त्या ठिकाणी आपण गाई वगैरे भेटेल.
हा, तरी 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 माल अवेलेबल राहतो, काही टेन्शन नाही.
बरोबर, बाजार मंगळवारी आठ दिवस पण आले तरी व्यवहार होणार आहेत.
हा, आडे दिवस पण गाई राहतात आपल्याकडे.
बरोबर
गुरुवार शुक्रवारी माल येतो, आपली गाडी येते गुरुवार शुक्रवारी.
बरोबर. आपली महिन्यामध्ये किती गाडी आहेत आपल्या?
महिन्यामध्ये तरी चार एक ट्रिप होऊन जातात आपल्या.
चार गाड्या आहेत आपल्याला, बरोबर.
हा, तीन चार गाड्या होऊन जातात.
आता सीझन चालू आलेले आहे, आता कंटिन्यू आपल्याकडे माल असेल आता, बरोबर.
सीझन चालू झालाय, कंटिन्यू माल राहतोच. सहा गाई होत्या, सहा मधून तीन दिल्या, तीन विकल्या.
तीन दिले गेले, बरोबर. म्हणजे आपल्या घरी पण भरपूर कस्टमर येत असतं.
हो हो, भरपूर कस्टमर राहतात, काही टेन्शन नाही.
तर शेतकरी बांधवांनो त्यांनी आपल्याला पुरेपूर माहिती सांगितली. तसं व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा मोबाईल नंबर टाकलेला असो, जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या आणि दुधाच्या जर काही खरेदी करायची असेल ते पण एकदम रिजनेबल रेटमध्ये, तर तुम्ही संपर्क करा आणि व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर तुम्हाला आज मी शेतकऱ्याची गाय दाखवणार आहे मित्रांनो, या ठिकाणी आलेले पाहू शकता आपण. एक नंबर क्वालिटी हे पाहू शकतात. थोडा बरं गायला दादा नमस्कार.
नमस्कार सर.
नाव काय आपलं?
संजय सोडावण पाटील, बोरकुंड मांढरा.
राहणार कुठले? शेतकरी का व्यापारी?
हे या परी दोन आणले,
व्यापारी. किती आणले होते आपण आज? दोन आणले होते. आता एकच बाकी का?
एकच बाकी, एक दिली गेली, एक आठ देवी आडगाव.
एक दिली गेली, एक कुठे गेली मग? बरोबर. कसा गेला होता व्यवहार द्यायचा?
या ते या पंचेचाळीस हजार दिली.
पंचेचाळीस हजारला. मग हिला काही द्यायचं आता?
चिकन आता जमले येते
असं आहे का? तर काय ऑफर बिफर काय मग?
तरी सांगायचं पस्तीस हजार रुपये
पस्तीस आहे. काही मागणी वगैरे?
मागू तीस हजार.
तीस पर्यंत मागणी केलेली. काय दुधाला असेल दोघा टाइमला?
दो दोघा टायमाला बारा तेरा लिटर आहे.
बारा तेरा आरामात देणार आहे. तर शेतकरी बांधवांना जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट देणार आहे. किती अंदा आहे आता ही?
तिसरा आहे.
तिसऱ्या वेताला आहे ही. बरोबर. तुम्ही शेतकरी बांधवांना तिसऱ्या वेताला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना चांगली क्वालिटीची जर काही खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी. व्यवहारामध्ये कितीपर्यंत होईल तरी फायनल होईल कमी जास्त.
ते जास्त करून होऊ जाणार मग गरीब नाव
आपली घरी पण दावण असते का? शेतकरी कधी पण आला तर तुम्हाला त्या ठिकाणी आपल्याला गाई वगैरे भेटेल.
माल येतो.
तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
संजय चुडावण पाटील, मांडर, चौरे झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो तीन तेवीस,
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या जर गाई घ्यायचं असेल चांगल्या दुधाच्या आणि योग्य दरामध्ये एकदम रिजनेबल चाळीस पंचेचाळीस पन्नास पर्यंत तुम्हाला या ठिकाणी गाई भेटणार आहेत. बाकी यांची घरी पण दावा नसते. आपला पत्ता सांगा घराचा.
बोरकुंड मांडर.
बोरकुंड मांडल ते ते दावा नसते. शेतकरी कधी पण आलं तरी ते गाई भेटणार आहेत.
तो बी भेटतो.
आपलं नाव सांगा दादा.
किरण मनसराम शिंदे, कावठी, शेतकरी.
कुठले आपण? कावटीचे शेतकरी का आपण? काय कामानिमित्त आले होते बाजारामध्ये गाई घ्यायला?
गाई द्यायला
काही पसंत आली का मग?
हो, पसंत आली अजून.
संजू आमचा घरचा माणूस आहे ना हो.
तुम्ही म्हणजे ओळखीचे तुमचे आले.
हा, ओळखीचं आहे ना.
ओळखीचे.
तुम्ही आता पाहताय बाजारामध्ये आलेले, तुम्हाला काही खरेदी करायचे. कसं आहे मग मार्केट वगैरे कसं आहे?
एकदम सुपर मार्केट आहे.
मार्केट एकदम एक नंबर आहे.
तुम्ही काय सांगणार बरं शेतकरी बांधवांना गाई खरेदी करताना कोणती दक्षता पाडायची म्हणजे असं?
चांगले, एकदम योग्य भावामध्ये आणि योग्य किमतीमध्ये आहे आणि फसवणूक होतच नाही भाऊ इथं, होत नाही.
बरोबर. म्हणजे चांगली गाय वगैरे पाहूनच घ्यायची, फसवणूक वगैरे होत नाही. बरेच शेतकरी लांब लांब वरून या ठिकाणी खरेदीसाठी येतात.
हो, सगळं तालुक्याचं मार्केट आहे.
टॉपचं मार्केट आहे ना हो.
बरोबर. तर आपण काय गॅरंटी द्या शेतकरी बांधवांना?
गॅरंटी उधार बी देतो आम्ही.
उधार पण देता आपण.
हा, उधार पण देतो.
काही मायांग साड्याची बोली वगैरे पुरी बोली असते या ठिकाणी.
बट्टे बोले असतात आपल्याकडे.
शेतकरी बांधवांना कोणत्या प्रकारचा काही प्रॉब्लेम येतो का या ठिकाणी?
फसवा फसवगिरी काम करायचं काम करत नाही आम्ही.
अजिबात नाही. आणि आपल्याकडे ज्या बी किमती आहेत एकदम रिजनेबल किमती आहेत. म्हणजे आपल्याकडे चाळीस हजारापासून पंचेचाळीस पन्नास पंचावन्न हजारच्या भावाने या ठिकाणी शेतकरीला पुरवडेल तशा किमतीच्या आपण या ठिकाणी गाय भेटणार आहेत.
एकदम वेगवेगळे पंचवीस हजार पर्यंत गाव काही भेटतात पूर्वी तसं गॅरंटी देतात आपल्याकडे.
तर शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. धुळे मार्केटमध्ये मंगळवारचा बाजार असो, जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी गाई घ्यायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.